सर्वात ताज्या बातमीप्रमाणे लाभार्थ्यांच्या सोयीसाठी महाराष्ट्र शासनाने ची मुदत 18 नोव्हेंबर 2025 ऐवजी आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. हा निर्णय 18 नोव्हेंबर 2025ला घेण्यात आला, कारण पूरग्रस्त भागातील महिलांच्या तक्रारी वाढल्या होत्या. याआधी ही मुदत 30 नोव्हेंबरपर्यंत होती. पूरग्रस्त जिल्ह्यांसाठी 15 दिवस अतिरिक्त देण्यात आले होते. आता सर्वांसाठी एकसारखी 31 डिसेंबरची मुदत लागू झाली आहे. आता घरबसल्या Ladki Bahin Maharashtra gov in या पोर्टलवर ऑनलाईन करता येईल. प्रक्रिया सोपी आहे. आधार क्रमांक टाका, OTP घ्या, बँक खाते व इतर माहिती अपडेट करा. जर मोबाईल आधारला लिंक नसेल तर जवळच्या सेंटरला भेट देऊनही ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. सरकारचा हा निर्णय योजनेची यशस्वीता टिकवून ठेवेल आणि बनावट लाभार्थ्यांना बाहेर काढेल. सर्वात ताज्या बातमीप्रमाणे लाभार्थ्यांच्या सोयीसाठी महाराष्ट्र शासनाने ची मुदत 18 नोव्हेंबर 2025 ऐवजी आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे.